नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहूयात महत्त्वाची बातमी. त्यांनी घरामधील त्यांच्या बेडरूमला डिजिटल लॉक लावलेला आहे. पती पत्नीशिवाय घरकाम करणारी महिला हे तिघेच बेडरूममध्ये येतात. असं असताना त्यांच्या बेडरूमच्या कपाटातील पंचवीस लाख ऐंशी हजार रुपयांचे तीनशे सात ग्रॅम वजनाचे दागिने चोरीला गेल्याचा प्रकार समोर आलाय. घरकाम करणाऱ्या महिलेवर त्यांनी संशय व्यक्त केलाय. याबाबत विपुल कुमार गर्ग यांनी बाणेर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी घरकाम करणार तीस वर्षाच्या महिलेवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी विपुल कुमार गर्ग यांचा प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सीचा व्यवसाय आहे. सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांना लखनौला नातेवाईकांच्या लग्नाला जायचं होतं. लग्नाला जाण्यासाठी पॅकिंग करत असताना त्यांची पत्नी दीपिका यांनी तिचे दागिने ठेवलेले कपाटातील ड्रॉवर उघडून पाहिले तेव्हा ड्रॉवरमध्ये ठेवलेल्या दागिन्यांचे दोन पाऊच मिळून आले नाही. तसेच बांगड्यांच्या बॉक्सही तेथे होता, परंतु त्यामध्ये दोनच बांगड्या होत्या. बाकीच्या दोन बांगड्या सापडल्या नाहीत. सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दीपिका यांनी शेवटचे दागिने पाहिले होते. दागिने ठेवलेले कपाट हे त्यांच्या बेडरूममध्ये आहे. त्या बेडरूमला डिजिटल लॉक आहे. पती पत्नी दोघांना त्याचा नंबर माहिती आहे. घरकाम करणारी महिला आल्यानंतर दीपिका तिला बेडरूमचं दार उघडून देत असे. ती बेडरूममध्ये साफसफाई करत असताना दीपिका या घरातील इतर कामे करत. दागिन्यांचे पाऊच शोधत असताना त्यांना बांगड्यांच्या बॉक्समध्ये एक कृत्रिम नख मिळाले. ते नख त्यांच्याकडे काम करणाऱ्या मोलकरीण हिचे असल्याचं दिसून आलं. त्यांनी मोलकरणीशी संपर्क साधला असता तिचा फोन बंद लागत होता. लखनौला लग्नाला जाऊन आल्यानंतर त्यांनी बाणेर पोलिसांकडे तक्रार दिली. त्यांच्या घरातील दोन बांगड्या, हिऱ्याची अंगठी, हिऱ्याचे कानातले, पाच सोन्याचे चेन, मंगळसूत्र, सोन्याची नथ, कृष्णाचे पेंडल असं पंचवीस लाख ऐंशी हजार रुपयांचे तीनशे सात ग्रॅम वजनाचे दागिने चोरीला गेले आहेत. त्यांनी घरकाम करणाऱ्या महिलेवर संशय व्यक्त केलाय. पोलीस उपनिरीक्षक अविनाश कराड तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.